तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे उपोषण आहे ते काल यशस्वीरित्या पार पडलं आणि या उपोषणाअंतर्गत त्यांच्या 8 मागण्या होत्या आणि त्या 8 मागण्यांपैकी एक मागणी म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि ती देखील मान्य करण्यात आली आणि त्याचा जो GR आहे, हैदराबाद गॅजेटचा जो GR आहे तो देखील मनोजदादा जरांगे पाटील यांना देण्यात आला. तर त्या GRची PDF आपल्याकडे आहे. तर या PDFमधून आपण या GRमध्ये कोणकोणत्या मागण्या म्हणजेच हैदराबाद गॅजेट जे लागू करण्यात आलेलं आहे त्या संदर्भातली शासन निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे, ज्या समित्या आहेत त्या कशा प्रकारच्या असणार आहेत, कोणत्या स्तरावरील असणार आहेत व त्याचबरोबर जे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे त्यासाठीच्या अटी, शर्ती व पात्रता या संबंधीची माहिती ही आपण या शासन निर्णयामधून जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR जो काल मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या उपोषणाअंतर्गत मागणी जी होती हैदराबाद गॅजेट त्याविषयीचा GR जो आहे तो येथे देण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि ही आहे ती PDF. यामधून आपण या संदर्भातली सविस्तर जी कार्यपद्धत देखील आहे ती देखील आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या GRचा सुरुवातीला विषय आहे हैदराबाद गॅजेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत अशा प्रकारचा या GRचा विषय आहे. त्याचबरोबर हा GR तुम्ही पाहू शकता दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे समाज न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत. त्यानंतर या GRची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये हैदराबाद गॅजेटियर याचा नेमका अर्थ काय, या अंतर्गत कशा कशा प्रकारच्या कोणत्या वर्षामध्ये नोंदी आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती येथे देण्यात आलेली आहे. पण आपण या GR अंतर्गत जो शासन निर्णय आहे की ज्यामध्ये या हैदराबाद गॅजेटियर अंतर्गत होणारा मराठा समाजाला फायदा हा कशा प्रकारे आहे, या अंतर्गत मराठा समाजाला जो प्रमाणपत्र जे देण्यात येणार आहेत त्याविषयीची काय माहिती, अटी, समित्या, सदस्य कशा प्रकारे असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामधून पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता शासन निर्णयाचा हा कॉर्नर आहे, यामध्ये माहिती पाहूयात आता आपण. संदर्भीयन वाचा क्रमांक 1 व क्रमांक 3 अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन 2001 चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 व अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, त्याचबरोबर मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून समक्ष प्राधिकाऱ्यासह सहाय्य करणाऱ्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील समिती गठीत करण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे प्रमाणपत्र देण्याबाबत गाव पातळीवर ज्या समित्या गठीत करण्यात येणार आहेत त्या खालील आहेत. तर त्या कोणत्या आहेत त्या आता आपण इथे पाहूयात.
तर समितीचे सदस्य तुम्ही पाहू शकता, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी अशा प्रकारची ग्राम पातळीवरील ही समिती असणार आहे व या समितीमध्ये अशा प्रकारचे सदस्य हे येथे असणार आहेत. तर त्यानंतर आता आपण हे देण्याबाबत कशा प्रकारच्या अटी शर्ती या आहेत त्याविषयीची समस्त माहिती आपण इथून पाहूयात. तर मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेतजमिनी मालकी असल्याचा पुरावा नसल्यास दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्याचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतची प्रतिज्ञापत्र त्यांनी सादर करावे. तर यासाठी प्रमाणपत्र देण्यासाठी ज्या अटी आहेत त्या संदर्भातली माहिती आहे. त्यामध्ये जे मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करीत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्याने दिनांक 13/10/1967 पूर्वीचे ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र त्याने सादर करावं आणि ते या समितीकडे द्यावं. त्यानंतर या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे समक्ष प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती, वंशावळ समिती सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. म्हणजेच ही समिती तुम्ही अशा प्रकारचे पुरावे सादर केल्यानंतर ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे समक्ष प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची ही माहिती ही हैदराबाद गॅजेट जी लागू करण्यात येणार आहे त्या अंतर्गत मराठा समाजाला मिळणारे जे प्रमाणपत्र आहे त्यासाठीची ही पूर्ण कार्यपद्धती यामध्ये देण्यात आलेली आहे. थोडक्यात असंच आहे की मराठा समाजातील जे भूधारक आहेत, जे भूमिहीन आहेत, शेतमजूर आहेत किंवा बटाईने शेती करत असलेले व्यक्ती आहेत आणि त्यांच्याकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नाही, तर त्यांना दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित क्षेत्रात स्थानिक म्हणून राहत आहेत त्याचं प्रतिज्ञापत्र त्यांना सादर करावं लागणार आहे. ते त्यांनी सादर केल्याच्या नंतर तुमच्या गाव पातळीवर गठीत करण्यात आलेली समिती याची पडताळणी करेल. तुमच्या नातेसंबंधातील, तुमच्या कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास तुम्ही तयार झाल्याच्या नंतर ते त्याची वंशावळ त्याचबरोबर स्थानिक समिती सहाय्याने आवश्यक ती चौकशी ते करतील आणि ती चौकशी केल्यानंतर तुम्हाला त्या चौकशीच्या आधारे तुम्ही इथे पाहू शकता शेवटचं सेंटेन्स आहे, त्या चौकशीच्या आधारे तुम्हाला समक्ष प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला हा देण्यात येईल आणि त्या देण्याबाबत ते निर्णय घेतील व त्यानंतर तुम्हाला तुमचा तो दाखलाच आहे कुणबी जातीचा दाखला हा देण्यात येईल. अशा प्रकारचा फायदा तुम्हाला हा या हैदराबाद गॅझेटियर अंतर्गत होणार आहे. आणि ही मागणी मनोजदादा जरांगे पाटील यांची होती की या मागणी अंतर्गत मराठा समाजाला अशा प्रकारचा कुणबी दाखला मिळणार आहे आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर त्यांना या कुणबी प्रमाणपत्रावर आधारित जे काही लाभ आहेत, जे काही फायदे आहेत, जे काही आरक्षण आहे ते त्यांना मिळेल. तर ते मिळण्याआधी त्यांना कशा प्रकारच्या अटी आहेत, काय आहे, त्यांना कशा प्रकारचे प्रूफ हे सादर करावे लागणार आहेत, कशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहेत, या संबंधीची माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. तर याच्यात दिनांकावाईज देखील देण्यात आलेलं आहे. त्यापूर्वी तुम्ही किंवा तुमचे पूर्वज हे स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबतचा प्रतिज्ञापत्र तुम्हाला सादर करायचं आहे. सादर केल्यानंतर गठीत करण्यात आलेली समिती ही दिलेल्या मुद्द्यानुसार ते पडताळणी करील, त्यानंतर त्याची चौकशी करील आणि चौकशी केल्यानंतर जो अर्जदार आहे त्याची कुणबी जातीचा दाखला हा त्याला त्यांनी घेतलेल्या निर्णयाअंतर्गत देण्यात येईल. अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. आणि हा शासन निर्णय काल मनोजदादा जरांगे पाटील यांना तेथे देण्यात आलेला होता आणि तो देण्यात आलेल्या शासन निर्णयाची PDF ही आहे. आणि या PDFमधून आपण जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाअंतर्गत कशा प्रकारच्या अटी, पात्रता, त्याचबरोबर समित्या व कशा प्रकारची चौकशी पडताळणी ही होणार आहे व त्यानंतर कशा प्रकारे हे जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती ही आत्ताच आपण पाहिलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या जवळच्या मित्राला असेल किंवा व्यक्तीला असेल ही माहिती नक्की शेअर करा.